शाळेच्या बसमध्ये आता CCTV अनिवार्य, पोलिस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांचा महत्त्वपूर्ण निर्णय. अहिल्यानगर जिल्ह्यात शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय. जिल्हा पोलिस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी स्पष्ट आदेश दिलेत. प्रत्येक शालेय बसमध्ये आता CCTV अनिवार्य. पोलिस अधीक्षक कार्यालयात पार पडलेल्या जिल्हा शालेय बस सुरक्षितता समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. बैठकीला उपायुक्त विजय मुंडे, प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे, उपप्रादेशिक अधिकारी अनंता जोशी, पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे व इतर अधिकारी उपस्थित होते. महत्त्वाचे निर्णय: प्रत्येक शालेय बसमध्ये CCTV अनिवार्य. 6 वर्षाखालील विद्यार्थ्यांसाठी महिला कर्मचारी अनिवार्य. बसवर आपत्कालीन क्रमांक स्पष्टपणे लिहिणे बंधनकारक. अवैध वाहतुकीविरोधात संयुक्त मोहीम. पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट सांगितले, शाळेच्या आवारातच चढ उतार व्हावा, रस्त्यावरचा धोका टाळा. तसेच प्रत्येक शाळेने जबाबदार व्यक्तीची नियुक्ती करावी आणि परिवहन समितीच्या बैठका नियमित घ्याव्यात, असेही निर्देश दिले. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी घेतलेल्या या निर्णयाचे पालक, शाळा प्रशासन व समाजातून स्वागत होऊ लागले आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.